नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नागपूर या शहरांमध्ये सध्या मेट्रोचे जाळे हे विस्तारले जात आहे. खरे तर मुंबई शहरात आणि उपनगरात गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. दरम्यान हीच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मुंबई शहरात आणि उपनगरात मेट्रोचे जाळे हे जलद गतीने तयार करण्याचा प्रयत्न सुरू असून आता भिवंडीला देखील लवकरच मेट्रो मार्गाची भेट मिळणार आहे. ठाणे, भिवंडी, कल्याण दरम्यान लवकरच मेट्रो धावणार आता दिसणार आहे आपल्याला. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे, भिवंडी, कल्याणला जोडणाऱ्या मेट्रो 5 मार्गाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. या मार्गाचे काम जवळपास 80% पूर्ण झाले आहे आणि उर्वरित काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. अशा परिस्थितीत आज आपण मेट्रो मार्गाची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठाणे, भिवंडी, कल्याण दरम्यान हा तयार होणारा मेट्रो मार्ग 24.90 किलोमीटर लांबीचा आहे. या मार्गाचा पहिला टप्पा ठाणे ते भिवंडी या दरम्यान मेट्रोची कनेक्टिव्हिटी प्रदान करणार असून यामुळे त्या भागातील दळणवळण व्यवस्था आधीच्या तुलनेत अधिक मजबूत होईल आणि येथील नागरिकांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. या मार्गावर एकूण 15 मेट्रो स्थानके तयार होणार आहेत. हा मेट्रो मार्ग भिवंडीतून ठाणे किंवा मुंबईकडे येण्यासाठी एक सोयीचा पर्याय ठरणार आहे. मेट्रोची हायटेक कनेक्टिव्हिटी तर मिळणारच आहे, पण यामुळे लोकलवरील ताण देखील कमी होणार आहे. हेच कारण आहे की हा मेट्रो मार्ग एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणून पाहिला जात असून याचे काम लवकरात लवकर झाले पाहिजे अशी नागरिकांची इच्छा आहे. दरम्यान आता हा मेट्रो मार्ग लवकरच प्रवाशांच्या सेवेत येणार असे वृत्त आपल्या हाती आले आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार 31 मार्च 2025 पर्यंत या मेट्रो मार्गाचा पहिला टप्पा मुंबईकरांच्या सेवेत दाखल होण्याची आशा आहे. या मेट्रो प्रकल्पाच्या खर्चाबाबत बोलायचं झालं तर प्रकल्पासाठी जवळपास 8,416 कोटी रुपयांचा खर्च हा अपेक्षित आहे. हा मेट्रो मार्ग सध्या सुरू असलेल्या मेट्रो मार्ग 4 अर्थातच वडाळा ते कासारवडवली या मार्गाला जोडला जाणार आहे. एवढेच नाही तर हा मार्ग प्रस्तावित मेट्रो मार्ग 12 म्हणजेच कल्याण ते तळोजाला सुद्धा जोडला जाणार आहे. तसेच मध्य रेल्वेला देखील या मेट्रो मार्गाची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. यामुळे प्रवाशांसाठी हा मेट्रो मार्ग फारच फायद्याचा ठरणार असून वाहतूक कोंडीचे प्रमाण या मार्गांमुळे मोठ्या प्रमाणात कमी होण्याची आशा व्यक्त होऊ लागली आहे. या प्रकल्पामुळे ठाणे, भिवंडी व कल्याण परिसरातील ट्रॅफिक जामची समस्या ही बऱ्यापैकी कमी होईल अशी आशा देखील वर्तवली जात आहे. यामुळे प्रवासांचा कालावधी हा 70% पर्यंत कमी होणार आहे.
तर आता पाहूया या मेट्रो मार्गावर अजून कोणती कोणती स्थानके तयार होणार आहेत व विकसित होणार आहेत. ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो मार्गावर एकूण 15 स्थानके तयार होणार आहेत. या मार्गावर बाळकुम नाका, कशेली, काल्हेर, पूर्णा, अंजूरफाटा, धामणकर नाका, भिवंडी, गोपाळनगर, टेमघर, रजनोली, गोगाव, कोनगाव, लाल चौकी, कल्याण स्टेशन, कल्याण APMC ही 15 स्थानके विकसित होतील आणि यामुळे या भागातील नागरिकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती याबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच आपल्या मुंबईकर फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी.